सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजेच यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, कणकवली. साठी संपर्क ऑफिस अठ्ठ्याहत्तर सत्याऐंशी एकतीस सहासष्ट एकाहत्तर आणि चौऱ्याण्णव वीस वीस एकसष्ट नव्वद.
हनी ट्रॅप बाबतच्या प्रश्नावरती आमदार निलेश राणेंनी काय उत्तर दिलंय पाहूयात.
मी त्यांचं नावही घेणार नाही ज्यांचं नाव तुम्ही घेतलं. हनी ट्रॅप हा विषय सभागृहात काढला गेला शेवटच्या दिवशी. अंतिम आठवड्याचा प्रस्ताव जेव्हा शेवटच्या दिवशी घेण्यात आला, त्या चर्चेमध्ये हनी ट्रॅप नेमका कोणी कोणावर केला, कुठल्या हॉटेलमध्ये झाला, हे जेव्हा चर्चेमधून बाहेर आलं तर तो एक काँग्रेसवालाच आहे ज्याच्या हॉटेलमध्ये हे सगळं घडलं आणि ज्यांनी हे सगळे ट्रॅप जे काय तुम्ही म्हणताय त्यांनी लावला. म्हणून माझी विनंती आपल्याला देखील आहे, प्रश्न विचारताना आपण सोर्स तरी बघा नेमकं कोण काय बोलतंय ते. सभागृहामध्ये शेवटच्या दिवशी ह्याच विषयावर चर्चा झाली. कदाचित तेव्हा संजय राऊत कुठेतरी काहीतरी फुकत बसले असतील. जेव्हा चर्चा होते, चर्चेमधून काँग्रेसवाल्याचंच नाव बाहेर येतं. तुम्ही बघितली का चर्चा? तुम्ही स्वतः तरी बघितली का? मग कसे प्रश्न विचारता आपल्याला तुम्ही? लक्षात घ्या, करणारे काँग्रेसवाले, त्यांनी तो सगळा ट्रॅप लावला, त्याचे आता पोलीस चौकशी करतील. चौकशीच्या मध्ये काय येणार आहे त्याच्या अगोदरच सन्मान्य नाना पटोले साहेब सभागृहामध्ये असताना काँग्रेसवाल्याचं नाव घेतलेलं आहे स्वतः मुख्यमंत्र्यांनी. आता प्रश्न कुठे राहिला बीजेपीवर आरोप करण्याचा?
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.